हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे संपूर्ण भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
हं, हं.
तर आता कसं राहणार सर आता पुढील अंदाज?
आता जी कंडिशन आपण पाहिली, आता सध्या मध्यरात्रीपर्यंत पूर्व विदर्भाचा बराचसा भाग तो कव्हर करणार आहे. तुमचा वाशिम परिसर, हिंगोली परिसर, यवतमाळ खूप पाऊस होईल आणि अमरावतीची दक्षिण उत्तर माहिमपिलकाची बाजू सुद्धा बरीच घेणार आहे. 65% जेवढं सांगितलं तेवढं प्रमाणात होऊन जाईल.
हां हां.
मग टक्केवारीनुसार शेतकऱ्यांनी अंदाज बघायचा आहे. कारण काय होतं, कोणी म्हणते वाशिमला पाऊस सांगितलं आलं नाही, पण टक्केवारी किती सांगितली याच्याकडे फोकस करा.
हां, बरोबर आहे.
आणि 100% पाऊस पडण्याची तारीख आहे ती 23 आहे.
हां, 23.
हां, तर आजची जी मजल आहे संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत चिखली, खामगाव, मेहकर, लोणारचा काही भाग, म्हणजे काही भाग 65% एवढीच क्लाउड कव्हरिंग आहे.
हां हां हां.
जालन्याच्या पण काही साईडकडनं तो पाऊस सरकेल आणि मंठ्यापर्यंत, परतूरपर्यंत मजल आज संध्याकाळपर्यंत आहे. सडा टाकल्यासारखा किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त कमी पाऊस होणार आहे.
हां हां.
आणि लातूरचा तर तुम्ही पाहिलाय महाप्रलय कसा झाला आज, जवळपास धाराशिवला दोघं तिघं वारलेत.
हो, बरोबर आहे सर.
परत इकडे काही जनावरं, म्हशी, गाई गेलेत, काही ज्यांचे म्हणजे सोयाबीन झाकता झाकता वारले, त्यामुळे सतर्क अलर्ट आहेच. उद्यासुद्धा नागपूरला याला अलर्ट आहे. आणि विशेष म्हणजे उद्याचा पाऊस जो आहे तो आजच्या सारखंच कंडिशन आहे, थोडंफार भाग बदलून, जिल्ह्यातला काही भाग बदलून असा असणार आहे.
हां हां.
65-65 टक्केवारी सेम कंडिशनमध्ये आहे, फक्त दिशा बदलून आणि तालुका बदलून ही कंडिशन राहील.
हां. हां हां हां. तर
आणि येणाऱ्या 23 तारखेला राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये 90-90% क्लाउड कव्हरिंग एरिया घेत म्हणजे भाग घेणारी कंडिशन आहे.
हां.
त्यामुळे 23 तारीख सगळ्यात मेन आहे.
हां हां.
त्याचबरोबर 24 तारीख सुद्धा तितकीच मेन आहे, 25 सुद्धा तितकीच मेन आहे. आणि ह्या 3 दिवसामध्ये महापूर, महापुरासारखे संकट सुद्धा महाराष्ट्राला पाहिजे. आणि ह्या 2 दिवसामध्ये विजांचा धोका, विजांचा अलर्ट, वादळी वारे ही कंडिशन पाहायला मिळणार आहे, कारण की गरमीची लेवल आहे.
हो, बरोबर आहे. हां. हां.
आता तुम्हाला सांगायचं म्हणलं, जे काही जण कमेंट करत होते रॉंगमध्ये, चांगल्यामध्ये, भोकरदन तालुक्याला पाऊस नाही, सिल्लोडला पाऊस नाही, अशा वगैरे गोष्टी, यांना फक्त सांगायचं 23 तारखेपर्यंत वेटिंग करा.
हां. हां. हां हां. हां.
आज हसा पण उद्या दिसा म्हणा त्यांना.
हां हां.
हां, म्हणजे असा भयंकर पाऊस आहे सिल्लोडला, कन्नडला, आज संध्याकाळी सुद्धा या भागामध्ये मजल मारणार आहे.
तर हां हां.
आणि विशेष करून आज विदर्भाचा 65% भाग घेतल्याशिवाय राहणार आहे. फक्त सकाळच्याला तुम्ही कमेंट सांगा किती पाऊस पडला किती नाही म्हणून.
हां हां हां. तर सर थोडक्यात उद्याची कंडिशन कशी राहणार सर?
आणि
21 सप्टेंबरची, 22 सप्टेंबरची.
22 सप्टेंबरला उद्या सुद्धा सेम कंडिशन सांगितलेली तुम्हाला मी, 70-75 आसपास कंडिशन राहील. आज 65 ते 70च्या आसपास आहे, म्हणजे सेम जे बोललंय काय ते सेम धरायचं तुम्ही.
हो. हां हां हां.
अमरावती सांगितलं त्याच पद्धतीनं भाग बदलून आणि दिशा बदलून असणार आहे.
हां हां. तर सर काही मित्रांच्या कमेंटसुद्धा होत्या, ते मी ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहोत.
आणि
तर पहिल्या मित्रांची कमेंट आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यामध्ये कसा राहील पाऊस?
यांना म्हणायचं आहे आज संध्याकाळी थोडे 7-8 पाऊस होईल 21ला सुद्धा मध्यरात्रीपर्यंत.
हां हां.
पण हा जरी पाऊस तुमच्या गावापर्यंत तुमच्या भागांपर्यंत आला नसला तरी येणाऱ्या 23 तारखेला तुमचा संपूर्ण भाग तो कव्हर करणार आहे. 22ला सुद्धा मजल चांगली आहे, पण काही गावं तो सोडून देणार आहे.
हां हां. हां.
तुमच्या गावांना पडला तुम्ही कमेंट उद्या करणार नाही, पण तुमच्या शेजारच्या गावाचा माणूस कमेंट करेल. त्यामुळे हा 65% क्लाउड कव्हरिंगचा एरिया आहे.
हां, बरोबर आहे. हां.
येणाऱ्या काळामध्ये तुमचा 23 तारखेला येत्या 24 तासामध्ये तुमच्या भागामध्ये पाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
हां हां. आणि सर, नाशिकले पाऊस कसा राहणार?
नाशिकचं सध्या निफाडमध्ये काही ठिकाणी भाग बदलत पडला आहे, चांदवडमध्ये पडला, काही ठिकाणी भाग बदलत, दिवळ्यामध्ये पडला, काही ठिकाणी भाग बदलत, म्हणजे सर्व झाला नाही आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे यांच्या परिसरामध्ये सकाळच्या वेळेला काही ठिकाणी आणि जास्तीत जास्त जोर यांना सुद्धा 23 तारखेलाच आहे.
हं, हं, हं.
22ला पण सेम कंडिशनमध्ये राहील, कमी अधिक.
तर
हो, धारूर झाला आहे, गंगाखेड परिसरात विजांच्या कडकडाट तिथे जीवितहानी झाली, धाराशिवला पण झाला आहे, सोलापूर, सांगली, साताऱ्याला पण झाला आहे.
हां हां.
फक्त भाग राहिला आहे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, जालन्यातला काही भाग तो आज संध्याकाळी काही कव्हर करेल, काही भागांना उद्या कव्हर करेल. आणि विशेष म्हणजे या 2 दिवसात जेवढा कव्हर करेल तो एका दिवसात 23 तारखेला कव्हर करणार आहे.
हां हां. हां, 23 तारखेला.
23 तारखे.
मात्र सर, आता 23, 24, 25, 26 खूप मेघगर्जनेचा पाऊस आहे का?
मेघगर्जनेचा मुसळधार पाऊस आहे.
हो का? आणि सर, एका मित्रांची कमेंट अशी आहे की वाशिम रिसोड तालुक्याचा अंदाज काय राहणार?
वाशिम आणि रिसोडचा अंदाज असाच असणार आहे की आज यांच्या परिसरामध्ये संध्याकाळच्या वेळेला खूप पाऊस होणार आहे, बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे.
हं. हां हां.
आज सध्या काही ठिकाणी गार वारे सुटलेत, काही ठिकाणी गरमी पण होते, काही ठिकाणी शितोडे चालू आहेत सध्या. मात्र रात्रीसुद्धा खूप पाऊस होणार आहे आणि याचबरोबर यांना 23 आणि 24 तारीख फुल्ली परफॉर्मन्स करणार आहे, बऱ्याच ठिकाणी देणारे होतील.
हां हां. तर सर, एका मित्रांची अशी कमेंट आहे की तोडकर सर, आपले अभिनंदन. आपला जो अंदाज सांगता तो तंतोतंत बरोबर होत आहे. जालना येथे पाण्याची पातळी कमी आहे होत चाललेली आहे. जोरात पाऊस पडणे गरजेचे आहे.
नक्कीच पाण्याची पातळी कमी झाली आहे आणि बऱ्याच ठिकाणी अहमदनगर, वैजापूर भागात धरणं पण मोकळी, तर अशा भागामध्ये देखील चांगला पाऊस अजून होणार आहे.
हां. हां.
फक्त 24 तारखेपर्यंत थांबा. 23 तारखेला खूप पाऊस आहे, 24ला खूप पाऊस आहे आणि येणाऱ्या नवरात्र उत्सवापर्यंत तुम्ही कदरून जाणार आहे पाऊस. आणि जवळपास 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस सांगितलेला आहे.
हां हां हां.
फक्त 6 ऑक्टोबरपर्यंत ध्यानात ठेवा तुम्ही, 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे म्हणजे इतके दिवस पाऊस आल्यानंतर काय होईल याचा सुद्धा विचार करा.
आणि सर, शिर्डी परिसरात पाऊस कसा राहणार?
शिर्डी परिसराला उद्या 22 तारखेला थोडाफार आणि परवाच्या दिवशी खूप जास्त राहणार आहे 23 तारखेला.
हो का?
23 तारीख संपूर्ण महाराष्ट्राला आहे.
आणि करमाळा? आणि करमाळा सर?
करमाळा, कर्जत, करमाळा जे भाग आहे सोलापूरच्या यांना आज पाऊस झाला काही काही ठिकाणी, जे गाव सोडले त्यांच्या ह्या कमेंट आहेत, त्यांना विनंती आहे तुम्ही सुद्धा 22 तारखेला पूर्णपणे घेतील आणि 23ला राहिलेले भाग घेतील.
हां. हां हां. आणि एका मित्रांची
म्हणजे 22 तुम्हाला मी सांगितलं पहिलेच की सेम कंडिशनमध्ये आहे, फक्त दिशा बदलून आणि भाग बदलून त्याची कंडिशन राहील.
हां.